नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे.
जय रोहिदास. राष्ट्रीय चर्मकार महासंघ पुरंदर तालुका आयोजित संत गुरु रोहिदास महाराज जयंती 648ची जयंतीनिमित्त आपण सर्व समाज बांधव एकत्र आलेलो आहोत. आपल्या दरवर्षीप्रमाणे यावर्षी सर्व पुरंदर तालुक्यातील खेडेपाड्यातून आपला समाज बांधव एकत्रित झालेला आहे. सर्व महिला वर्ग इथे उपस्थित आलेला आहे. आपला राष्ट्रीय चर्मकार महासंघाचा उद्देशच आहे की सर्व समाज संघटित करणे, एकत्रित आणणे, सर्व समाज जागृती करणे आणि संत रविदासांबद्दल खूप वर्षापासून जे त्यांना महान म्हणजे गुरु मानतात, तर त्यांची जयंती साजरी करण्याचा आम्ही दरवर्षीप्रमाणे नियोजित केलेला आहे. आमचे राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उपाध्यक्ष शशिकांतजी सोनवणे सर आहेत, नेरा शाखेचे उत्तम आगवणे सर आहेत, आमचे कार्याध्यक्ष मंगेश गायकवाड, सर्व समाजबांधव, इतर सर्वच माझे जे माझ्याबरोबरीने काम करणारे सर्व आमच्या पुरंदर तालुक्यातील पदाधिकारी, अधिकारी, महिला वर्ग सर्व उपस्थित राहिलेत आणि कार्यक्रमाची शोभा वाढवली. आता कार्यक्रमाचं नियोजन असं आहे की रथयात्रेतून एक महाराजांची मिरवणूक निघणार आहे. त्यानंतर मान्यवरांचं मनोगत होणार आहे आणि सर्व बांधवांना, समाज बांधवांना महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. आज आनंद असा वाटतो की सर्व एवढ्या मोठ्या उत्साहाने लोक एकत्र आलेत, याचा खूप आनंद झाला. जय रोहिदास.
जय रोहिदास. आज या ठिकाणी पुरंदर तालुका राष्ट्रीय चर्मकार महासंघातर्फे संत रविदास महाराजांची 648 जयंती साजरी होत आहे. या जयंतीनिमित्त जे काही पुरंदर तालुक्यातील आपले चर्मकार बांधव अतिशय सर्व प्रमाणात उपस्थित राहा, गुलाबराव सोनवणे यांच्यातर्फे या जयंतीला मी शुभेच्छा देत आहे. यानंतर राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे उपाध्यक्ष यानंतर राष्ट्रीय चर्मकार पुरंदर तालुक्याचे कार्याध्यक्ष मंगेशजी सोनवणे दोन शब्द बोलतील.
या, या, या.
ते माईक.
महासंघ पुरंदर तालुक्याच्या वतीने आपण संत गुरु रोहिदास महाराज यांची 648वी जयंती साजरी करीत आहोत. आपण तालुक्यातील सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. मी या ठिकाणी पुरंदर तालुक्याच्या वतीने पुरंदर तालुका अध्यक्ष सन्मान्य गुलाबतात्या गायकवाड असतील, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक उत्तम आगवणे साहेब असतील, त्याचप्रमाणे तालुक्यातील सर्व समाज बांधव या जयंती सोहळ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघातील आमचे राष्ट्रीय पदाधिकारी असतील, महाराष्ट्र राज्य पदाधिकारी असतील, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा पदाधिकारी असतील, हे सर्वजण या जयंती सोहळ्यासाठी आवर्जून या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्वांचं या ठिकाणी आपल्या जयंती सोहळा समितीच्या वतीने सहर्षाचं स्वागत करतो. आणि खऱ्या अर्थाने सांगायचं झालं तर हे सर्व जे काही होतं आहे ते सर्व समाज बांधवांच्यामुळेच होतं आहे. आपण सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्र येतो आहे आणि संत गुरु रोहिदास महाराजांची जयंती या ठिकाणी साजरी करतो आहे. खऱ्या अर्थाने मला सर्व समाज बांधवांच्या प्रती या ठिकाणी अभिमान वाटतो की आपण दरवर्षी या ठिकाणी येता आपण ही जयंती साजरी करतो आहे. अतिशय माझे सर्व पदाधिकारी असतील, जगदीश दळवी असतील, महादेवजी कांबळे असतील, दिनेशजी पोटे असतील, त्याचप्रमाणे जे जे लोक या कार्यक्रमासाठी आवर्जून सहकार्य करतात त्या सर्वांचं आम्ही या जयंती उत्सव सोहळ्याच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो. त्याचप्रमाणे खऱ्या अर्थाने विश्वनाथ काका गायकवाड असतील, त्यांनी या ठिकाणी या जयंती सोहळ्यासाठी बरंच असं मार्गदर्शन केलं आणि खऱ्या अर्थाने विश्वनाथ काका गायकवाड असतील किंवा आमचे जगदीश दळवी असतील, महादेव कांबळे असतील, तात्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतोय. आणि यापुढे पण या राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या माध्यमातून ज्या ज्या वेळी या तालुक्यामध्ये या समाज बांधवांसाठी जे जे काही करायच्या गोष्टी असतील त्या सर्व आम्ही या ठिकाणी करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी या मिरवणूक सोहळ्यासाठी आपण सर्वजण आपण जाऊयात, सर्वांनी सहकार्य करूयात, कोणीही मधून जाऊ नका, कारण का पूर्णपणे बाजारपेठ मार्गे आपण परत या ठिकाणी येणार आहोत. त्या जयंती सोहळ्याचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होईल. तरी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आपण शेवटपर्यंत या ठिकाणी कार्यक्रमाचं लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे या कार्यक्रमासाठी बऱ्याच संघटनांनी आपल्याला सहकार्य केलेले आहे. 18 पगड 12 बलुतेदार सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य, RPI असेल, या बऱ्याच संघटना आहेत. या संघटनांनी आपल्याला या ठिकाणी या संत गुरु रोहिदास महाराज जयंती सोहळ्यासाठी पाठिंबा दिलेला आहे आणि ते सर्वजण या संघटना, विविध संघटना या मिरवणुकीमध्ये आणि जयंती सोहळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. धन्यवाद.
सेनानी संत गुरु रविदासजी महाराज यांची 648वी जयंती राष्ट्रीय चर्मकार महासंघ पुरंदर तालुक्याच्या वतीनं त्याचं नेतृत्व करणारे गुलाबतात्या गायकवाड असतील, कार्याध्यक्ष मंगेश गायकवाड असतील, भारतीताई गायकवाड असतील, मग आपले उत्तम आगवणे असतील, या ठिकाणचे सर्व सन्माननीय पदाधिकारी असतील, माझ्याबरोबर आलेले लोखंडे असतील, आबनावे असतील. खरं तर संत रविदासांनी या देशामध्ये नाही तर या जगाला एक समतेचा संदेश त्या ठिकाणी दिलेला आहे. 15व्या शतकाच्या कालामध्ये तुम्ही आम्ही जर पाहिलं असेल की ज्यावेळी अराजकता माजली होती त्यावेळी संत रविदासांनी त्यांच्या वाणीनं, त्यांच्या लेखणीनं, त्यांच्या भजनाद्वारे अनेक अशा प्रकारचे एक विचार समाज प्रबोधनाच्या माध्यमांना त्या ठिकाणी दिलेला होता आणि त्यामुळं स्वातंत्र्य, समता आणि बंधुता ही या जगामध्ये नांदावी यासाठी रविदासांनी त्या ठिकाणी त्या काळामध्ये केलेलं कार्य हे बहुमूल्य अशा प्रकारचं आहे. आजही तुम्ही आम्ही जर पाहिलं असेल की संत रविदास हे फक्त आपल्या भारत देशामध्येच त्यांना मानाचं स्थान नाही, तर संपूर्ण जगामध्ये म्हणजे भारतामध्ये तर अनेक मंदिरं त्यांची त्या ठिकाणी तुम्हाला आम्हाला पाहायला मिळतात. ती परदेशातसुद्धा अमेरिका, इंग्लंड, आफ्रिका वेगवेगळ्या देशांमध्ये संत रविदासांची मंदिरं भव्य स्वरूपामध्ये त्या ठिकाणी आहे. याचाच अर्थ असा आहे की संत रविदासांनी हा समतेचा विचार फक्त या भारत देशाला न देता जगाला दिलेला आहे आणि क्रांतिकारी नेते, क्रांतिकारी संत म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी पाहिलं जातं. आजही आपण तुम्ही आम्ही जर पाहिलं असेल की या भारताचे पंतप्रधान असतील नरेंद्र मोदी यांनीसुद्धा 100 एकर जमीन संत रविदासांच्या स्मारकासाठी देऊ केलेली आहे. तिचं लवकरच त्या ठिकाणी लोकार्पण होण्याची शक्यता आहे. आजही तुम्ही पाहिलं की सर्वोच्च अशा प्रकारचं पद नरेंद्र मोदींकडे असताना ज्यावेळेस जयंतीचा कार्यक्रम असतो त्यावेळी स्वतः पंतप्रधान त्या ठिकाणी जाऊन रविदासांच्या तैलचित्राला किंवा मूर्तीला नतमस्तक होतात. याचाच अर्थ ही संत रविदासांची विचारधारा ही या जगाला एक चांगल्या प्रकारचं विचार देणारी आहे. आणि तुम्हीही आम्हीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, छत्रपती शिवराय, छत्रपती शाहू महाराज यांचे जे विचार आहेत तसेच तसे विचार 15व्या शतकामध्ये रविदासांनी त्या ठिकाणी मांडलेले आहेत. आजही आनंद वाटतो की या पुरंदर तालुक्यामध्ये आपल्या गुलाबताते असतील आणि त्यांचे सर्व मंगेश गायकवाड असतील आणि त्यांचे सर्व सहकारी दरवर्षी मोठ्या उत्साहामध्ये संत रविदास जयंती साजरी करतात. आज तर या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये म्हणजे सासवड या शहरामध्ये भव्यदिव्य अशा प्रकारच्या रथाद्वारे संत रविदासांची जयंती तुम्हाला आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते. आणि हे कार्यकर्ते, हे पदाधिकारी खूप जोमानं आणि एका शक्तीनं एकत्रित येतात आणि समाजाला प्रबोधनाच्या माध्यमातून एकत्रित आणण्याचं काम त्या ठिकाणी करतात. पुरंदर तालुक्याचं एक वैशिष्ट्य आहे की सर्व जाती धर्मांना घेऊन ही पुरंदर तालुक्यातली मंडळी किंवा पदाधिकारी त्या ठिकाणी काम करतायत. आणि म्हणून तुम्ही आम्हीसुद्धा येणाऱ्या काळामध्ये संत रविदासांचा विचार हा घराघरामध्ये त्या ठिकाणी पोचवावा. आणि आज 648वी जयंती जी उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी होते, त्यानिमित्तानं स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचा विचार हा जगभर पोचवण्यासाठी तुमचा आमचा खारीचा वाटा त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीनं काम करावं अशी जयंतीच्या माध्यमातून या ठिकाणी मी मांडतो. आणि सर्वांना या ठिकाणी 648व्या जयंतीच्या माध्यमातून मनापासनं हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो आणि माझे विचार थांबवतो. रविदास महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शाहू महाराजांचा, छत्रपती शिवरायांचा, सर्व महामानवांचा
सुस्वागतम.
संत रोहिदास महाराज की जय. संत रोहिदास महाराज की जय. जय रोहिदास. आज या ठिकाणी आपण या सासवड नगरपालिकेच्या चौकामध्ये मोठ्या संख्येने आपण इथं चर्मकार बंधू भगिनी उपस्थित आहोत आणि रोहिदास महाराजांची या ठिकाणी आपण 648वी जयंती साजरी करत आहोत. सासवड या शहरामध्ये पुरंदर तालुका राष्ट्रीय चर्मकार संघाच्या वतीने दरवर्षी आपण रोहिदास जयंती साजरी करत असतो. त्याच दर सालाबादाप्रमाणे यावर्षीही आपण मोठ्या उत्साहाने, आनंदाने रोहिदास जयंती साजरी करत आहोत. रोहिदास जयंती साजरी करण्यासाठी पुरंदर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून प्रत्येक गावातून महिला वर्ग आणि चर्मकार आमच्या बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या उत्साहाने व आनंदाने एकत्रित आलेले आहेत. यानंतर आम्ही सगळेजण रथामध्ये रोहिदास महाराजांच्या फोटोची प्रतिमा ठेवलेली आहे आणि मिरवणूक काढणार आहोत. दरवर्षी पुरंदर तालुका राष्ट्रीय महासंघाच्या वतीने वेगवेगळे असे उपक्रम राबवले जातात. गेल्या वर्षी आपण पोवाडात्मक कार्यक्रम ठेवला होता आणि जनजागृती व प्रबोधनात्मक कार्यक्रम ठेवलेला होता. तर ह्या वर्षी आपण मिरवणूक काढणार आहोत. यासाठी आणि पुरंदर तालुक्यातल्या प्रत्येक गावातून छोट्या मोठ्या प्रमाणामध्ये ही अशी रोहिदास जयंती साजरी होत असते. आम्हाला असं अतिशय फार आनंद वाटतो आणि या रोहिदास जयंतीची उत्सुकता आणि तळमळ ही दरवर्षीप्रमाणे लागून राहिलेली असते. आणि आपण आता या रथयात्रेला आपण आता सुरुवात करणार आहोत. सगळ्यांनी रथयात्रेमध्ये सहभागी व्हावे अशी मी सगळ्यांना नम्रपणे विनंती करते.
या ठिकाणी अतिशय थाटामध्ये पुरंदर तालुक्यातील सर्व चर्मकार संघटनेचे सर्व पदाधिकारी, अधिकारी सर्वांनी सुंदर असं आयोजन आणि नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सर्वांचा आम्ही या ठिकाणी राष्ट्रीय चर्मकार महासंघ पुरंदर चालू करायचे डीजे सिस्टीम मिरवणुकीला सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. यांनी या सोहळ्यासाठी आम्हाला आमंत्रित केलं तर मंगेशजी पोटे आणि त्यांचे सर्व सहकारी.
बहुत जन्म, बहुत जन्म, जन्म, बहुत जन्म, इहो जन्म तुम्हारे, जन्म तुम्हारे लेखे। हम सार दीन दयाल न तुम सर, अब पतियार क्या कीजै, अब पतियार।
बालपणी संतांचा पडला प्रभाव मनावरी. रोहिदासांचा जन्म झाला गरीब कामाराच्या घरी. बालपणी संतांचा पडला प्रभाव मनावरी. भक्तीची लागली गोडी, मूर्ती पावन झाली. भक्तीची जयंती आली. संत कलसादेवी त्यांची आई, वडील रघुराम ते. कष्टाने चप्पल शिवण्याचे करीतासे काम.